Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल कोलगे आणि माझ्या कोकणवारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कोकणात प्रमुख व्यवसाय म्हणजे शेती आणि या ठिकाणी प्रामुख्याने सर्वजण शेती करताना तुम्हाला पाहायला मिळतील आणि या शेतीमध्ये भाताचं पीक सर्रास सर्वजण घेतात. तर ज्याप्रमाणे आपण लावणी केली त्याचप्रमाणे आता कापणीला सुरुवात झाली. 4-5 दिवस झाले आई आणि बाबा दोघांनी मिळून कापणीला सुरुवात केली. त्यांनी बहुतेकसं शेत कापून पूर्ण केलं आहे, म्हणजे एक शेत. आणि आज आहे मळणी, त्या शेताचं थोडंफार आम्ही भारे आणलेले आहेत. तर ही मळणी आम्ही पहाटेची घेतो. पहाटेची का मळणी घेतो, तर थंडीचा माहोल आहे, थंडीमधून जास्त घाम येत नाही, कामसुद्धा व्यवस्थित होतं, व्यायाम होतो, त्याच्यामुळे आम्ही पहाटेची मळणी घेतो. आणि आम्ही उठलो आहे 5 वाजता आणि आता इकडे तूम मांडलेलं आहे. हे बघा, आई आहे, बाबा आहेत आणि मळणीला सुरुवात होणार आहे. आणि इकडे भारे आहेत आणि तिकडून ना पडदे बांधलेले आहेत असे. ते तर ते पडदे कशाला, ज्यावेळी आपण इकडे भात झोडतो तर ते भात बाहेर उडू नये म्हणून पडदे बांधलेले आहेत. आणि तुम्हाला इकडे भारे किती आहेत दाखवतो, तेवढे झोडायचेत आपल्याला. आणि त्यानंतर मग आपल्याला जसं उजडेल तसं आपल्याला आणखी काही काम आहे ते करून नंतर पुन्हा बांधणीला जायचं आहे मळ्यात, आणि ते मी तुम्हाला दाखवीनच. आता भारे दाखवू. असं आमच्याकडे तुंब म्हणतात आणि या तुंबाखाली नारळ आणि कोयती ठेवली जाते. आणि इकडे हे बघा, इकडे एवढे भारे आहेत, हे बघा, एवढे आपल्याला जोडायचे आहेत. इथं बाबा आहेत, इथं तुंब मांडलेला आहे मस्तपैकी. आणि इकडे हे बघा, हे पडदे लावलेले आहेत, असे असे पडदे आहेत इकडे बाहेरून, हे असे तिकडे पण पडदे लावलेले आहेत असे, कारण जो इथे भात झोडल्यानंतर ते बाहेर उडू नये म्हणून हे पडदे आहेत. आणि आता हे भारे आहेत ना, ते बाबा इकडे घेत आहेत, कारण ते सोडून पटकन झोडायला बरं पडतं. तर आता मळणीला सुरुवात करूया, तुम्ही पण या मळणीला सर्वांनी. तर बघा आम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी मळणी काढतोय.
तर मंडळी, आमची मळणी चालू आहे आणि असं असं करून जो मारतात त्याला आयंडा मारणे असं म्हणतात. आयंडा का मारतात? तर झोडल्यानंतर जी गूत येते ती भातात जाऊ नये म्हणून आयंडा मारावा लागतो. तर बघा तुम्ही मळणी कशी आहे. तर याला आयंडा मारणे असं म्हणतात. तर मित्रांनो नमस्कार, आमची मळणी चालू आहे. 5 वाजता आम्ही मळणीला सुरुवात केली, तेव्हा अंधार होता आणि आता इकडे हळूहळू उजाडायला सुरुवात झाली आहे, म्हणजे दिवस उगवतोय. तर मित्रांनो, दिवस उगत असताना आमची मळणी सुरूच आहे. तर यानंतर आणखी आपली काही कामं आहेत. झोडणी झाल्यानंतर आपल्याला मळ्यात जायचं आहे, मळ्यात थोडी बांधणी करायची आहे. तर सगळं तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक. तर मित्रांनो नमस्कार, सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आता थोडा वेळ मळणी थांबवलेली आहे, कारण भात वर करावं लागतं, कारण त्याच्यामध्ये झोंडीनंतर जी गूत येते ती जाऊ नये म्हणून ते भात वरती करावं लागतं. तर आई ती आता भात वरती करते आणि आम्ही थांबलो आहे चहासाठी. तर आता मस्तपैकी सकाळ सकाळ चहा घेऊया. तर तुम्ही पण या सर्वांनी सकाळ सकाळ चहा, आणि चहाबरोबर ती आईनं आणले नाही ठोस, तर मस्तपैकी चहातून बुडवून ठोस खाऊया आपण. करजी नको, ठोस खाऊया.
काय तर काढून टाक झाडं.
तर मित्र नमस्कार. आज आम्ही पहाटे पहाटे मळणीला सुरुवात केली. 5 वाजता मळणी स्टार्ट झाली आणि आत्ता वाजले 8:30. 8:30ला आटपली. जवळजवळ 27 ते 28 भारा होता आणि एवढे भारे मी आणि बाबा दोघांनी जोडून आता पूर्ण केलेले आहेत. आणि आता इकडे सर्व खळ्यात रास पडलेली आहे भाताची. आणि हे जे आमचं सोनं असतं ते उगवण्यासाठी आमच्यासारखे अनेक शेतकरी प्रयत्न करत असतात. आणि ज्यावेळी हे सोनं दारात पडतं आणि तेव्हा ते बघताना एक वेगळीच मजा वाटते. आणि ते आता आई आणि बाबा दोघं पण भात वरती करणार आणि मग ती रास उभी करणार आणि मग ते भात घरात भरणार. तर असा एवढं काम आता आपलं इथपर्यंत कंप्लीट झालं आहे. आणि मग ही भात भरणार, त्यानंतर न्याहारी करणार. आणि जेवढं ऊन लवकर येईल तेवढं दव लवकर उडेल, कारण अजून आपल्याला भात बांधायचा आहे आणि मग मळ्यात जाणार आहे. मग मळ्यात कशा पद्धतीने भात बांधलं जातं, कितपत आपली कापणी झाली हे तुम्हाला मळ्यात गेल्यावरती दाखवतो. नमस्कार मित्रांनो, आपली शेतीची कामं सुरू आहेत, कापणी सुरू आहे आणि घरी आज मळणी आहे, त्याच्यामुळे मी आज सुट्टी घेतली आणि आपले सबस्क्रायबर व्ह्युअर्स या ठिकाणी खास पंढरपूरहून आपल्याला भेटण्यासाठी आलेत. तर त्यांनी माझ्याच घराच्या बाजूला असलेल्या केशवसूत स्मारकाला भेट दिली आणि तिथे चौकशी केली की अमोल कुठे राहतो, तर त्यांनी सांगितलं इथे राहतो. तर ते शोधत शोधत इथे आलेत. तर नमस्कार, आपलं नाव कसं?
नमस्कार, मी पांडुरंग भूमकर, पंढरपूरहून बोलतो, म्हणजे पंढरपूरला राहतो स्थायिक. तुमचे व्हिडिओ मी पाहिले होते ह्याच्या आधी आणि छान असतात, बघायलाही बरं वाटतं. गावाकडचे जरासं एक वेगळं वातावरण दाखवतात, छान वाटतं. म्हणजे तुमचे व्हिडिओ वगैरे बघायला बरं वाटतं ते.
तर मित्रांनो, काय नाव बोलला?
पांडुरंग.
पांडुरंग भूमकर हे खास आपला कोकणची वारी करण्यासाठी आपल्या कोकणात आलेत.
हो.
गणपतीपुळ्याला त्यांनी भेट दिली, त्यानंतर केशवसूत स्मारकाला भेट दिलेलं. असं वाटतं की जणू पंढरीचा विठ्ठल आपल्याला भेटायला इथे आलेला आहे. तर त्यांनी छान अशी प्रतिक्रिया दिलेली आहे आपल्या व्हिडिओंबद्दल. तर असंच सहकार्य आणि तुमचं प्रेम आमच्या व्हिडिओंवरती राहू द्या. धन्यवाद.
तुमचाही असेच व्हिडिओ वेळोवेळी पाठवत जावा, चांगले गावाकडचे पाठवा, कुर्ल्याचे वगैरे पाठवा.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच, नमस्कार मित्रांनो, सध्या कोकणात कापणीचा मोसम सुरू आहे, भात कापणीचा, आणि आमच्याकडे पण भात कापणीला सुरुवात झालेली आहे.
छान छान असतात तुमचे.
4 दिवस झाले आई-बाबांनी हे बघा इथपासून तर अगदी तिकडं खालपर्यंत हे शेत दोघात त्यांनी 4 दिवसात कापलं नाही आणि कालपासून बांधणीला सुरुवात झाली. जे काय बांधलेलं होतं ते आज पहाटे झोडलेलं, म्हणजे 27-28 भारे होते. बाबांनी मी दोघांनी झोडलेलं. झोडून झाल्यानंतर आता पुन्हा आम्ही आलो आहे बांधणीला, कारण उशिरापर्यंत सूर्य डोक्यावरती येतो, त्याच्यामुळे दव असतो. तो दव उडणं महत्त्वाचं असतं. दव उडला की बांधणीला चांगलं असतं. तर दव उडाला आहे आणि आता आम्ही पुन्हा बांधणीला आलो इकडे. तर इकडची लगबग तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडली तर लाईक करून शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता इकडे आई आले, बाबा येत आहेत आणि शेजारची एक काकी आहे मदतीला आलेली. तर आम्ही चौघं मिळून आता इथे बांधणार आहे. जे काय होईल दुपारपर्यंत ते बांधून घेणार आहे आणि मग जेवायला जाऊ. हा आहे आमचा मळा. तर संपूर्ण मळा भरलेला आहे, अजून कापणीला जोरदारपणे सुरुवात झालेली नाही, त्याच्यामुळे हा मळा भरलेला आहे. तर थोड्याच दिवसात तुम्हाला तो मोकळा झालेला नक्की दिसेल. तर सगळी इकडे कापायची बरेच जण बाकी आहेत, अजून तशी सुरुवात झालेली नाही. तर आत्ता मी आलो इथे, हे बघा आपल्याला इथे पेंड्या भिजवायच्या. ह्या पेंड्या कशाला, तर आपण ज्या आता पेंडी बांधणार आहे, तर ती पेंडी बांधण्यासाठी आम्ही जो झोडलेला पेंडा असतो ना, तो झाडून त्याच्या पेंडक्या तयार करतो अशा, आणि मग ह्या पेंडक्या भिजवायच्या आणि मग त्या पेंडी बांधण्यासाठी चांगल्या असतात. तर आता मी इथं भिजवतो, ह्या पाणी आहे इथं जरासं, त्याच्यात भिजवतो आणि मग तिकडे जाऊन आपण पटापट पेंड्या बांधायला घेऊया. मित्रांनो, इकडे आपलं भात बांधणीचं काम सुरू आहे आणि आई आणि त्या काकीने कवळून ठेवलं आहे आणि मी थोड्याफार पेंड्या बांधल्या आहेत. तर आत्ता झाला आपला टी टाईम, तर चहा घेऊया. चला मस्तपैकी चहा घेऊया शेतात. तर मस्तपैकी चाय आणि इकडे ठोस, तर चाय आणि ठोस खाऊया आता.
होय तुला.
बाहुली मात्र मस्तच केली.
गेली वाटते घराची.
मित्रांनो, इकडे उभ्या उन्हाचा रखरखाट आहे आणि या उन्हातून आम्ही इकडे बांधणी करतो आहे. आणि आई बघा पटापट पेंड्या बांधते. आईला कुठचं काम जमत नाही असं नाही, सगळी कामामध्ये आई लय भारी. इकडे बरीचशी पेंडी बांधून झाली आहेत आणि आता इकडे पप्पांना भारा घालायला घेतला आहे. जवळजवळ 40 ते 45 पेंडीचा भारा असतो आमचा. हो. तर पटापट भारे बांधतील. मग भारे बांधून झाले की मी भारे घेऊन वाहतूक करेन इथून घरपर्यंत आणि मग आपले असे भारे नेऊन होतील फेऱ्या मारून 1, 2, 3, 4. तर मंडळी नमस्कार, आम्ही बांधणीला आलो होतो आणि इकडे आता बऱ्यापैकी आमचं बांधून झालं आहे. बाबांनी इकडे भारे घातलेत. आता मी चाललो आहे भारे घेऊन घरी, म्हणजे भाऱ्यांसाठी फेऱ्या मारतो आणि मग त्यानंतर आपण घरी जेवायला जाऊया. तर मस्तपैकी जेवण करूया आणि दुपारनंतर पुन्हा बांधणीला येऊया. तर आता पहिले भारे नेऊया. चल ये. तर हा आहे भारा. आता मी हा डोक्यावर घेणार आहे आणि घराची वाट धरणार आहे. चला, आता निघालोय घरी. भारा डोक्यावरती आहे आणि ऊन पण खूप तापलंय. आता चाललोय घरी. तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळपासूनच कामांना सुरुवात झाली. अगदी 5 वाजल्यापासून आमचं काम सुरू झालं. सकाळी पहाटे पहाटे मळणी आपण घातली, त्यानंतर जोडलेलं जे भात होतं ते भरलं, त्यानंतर पेंडा जो होता तो आवरून अडवीचा मांस डालून त्यावरती थोडाफार डालून ठेवला आहे. त्यानंतर मग आपण मळ्यात गेलो, मळ्यात भात बांधायचं होतं ते बांधलेलं आहे आणि आता घरी आलो जेवायला. तर जेवायला काय काय आहे तुम्हाला दाखवतो. आज आहे वार बुधवार, तर आई नेमकं काय काय केलं नाही दाखवतो तुम्हाला. इकडे आता आई जेवण वाढते आणि इकडे आजीबाई आमच्या बसल्या आहेत. आणि जेवायला हे बघा काय काय आहे. हा मस्तपैकी तळलेले मासे आहेत आणि सार आहे, नाचण्याची भाकरी आहे. तर पटकन जेवण करूया मस्तपैकी. तुम्ही पण या सर्वांनी जेवायला.
मस्तपैकी बुधवार आहे, मासे आहेत, तर तुम्ही या सर्वांनी जेवायला. तर कोकणात सध्या कापणीचा माहोल सुरू आहे, लगबग चालू आहे आणि धगधगत्या उन्हात अशी कापणी करताना अंगाची सुद्धा लाई लाई होते, परंतु त्यातूनच आमचा कोकणी माणूस हा आपली शेती आटपण्यासाठी धडपडत असतो. आणि या वर्षीची शेती म्हणायची तर बऱ्यापैकी आहे, भात बऱ्यापैकी चांगला आलेला आहे. तर मित्रांनो, आज काम करत असताना पंढरपुराहून आपले सबस्क्रायबर आपल्याला भेटायला आले. गणपतीपुळ्याला त्यांची व्हिजिट होती. गणपतीपुळ्यातून दर्शन घेऊन ते केशवसुत स्मारकात आले, तिथून मग आपल्याला भेटले. तर ते भेटल्यानंतर मन भरून पावलं, कारण पंढरपुराहून आपल्याला कोणतरी भेटायला आलं याचा आनंद एक वेगळाच आहे. आणि ही सगळी कमाल आहे ती यूट्यूबची आहे, कारण आपण आपल्या कोकणातल्या आपल्या गावातल्या गमती जमती या कोकणवारी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोचवण्याचं काम करतोय आणि त्या बघून लोकांना आनंद मिळतोय, बरं वाटतंय आणि अशी लोकं आपल्याला येऊन भेटत आहेत, त्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे. तर आजची व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडली तर लाईक करून शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आपलं कोकणवारी, कोकणातली मजा सारी. पुन्हा भेटू नवीन काहीतरी घेऊन, नवीन विषयासह तुमच्या मनोरंजनासाठी. तोपर्यंत नमस्कार.